ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
सॅमसंग या भारतातील आघाडीच्या इलेक्ट्रॉनिक्स कंपनीने पुणे शहरातील फिनिक्स मार्केट सिटी, विमाननगर येथे आपल्या नवीन प्रीमियम एक्सपिरियन्स स्टोअरचे उद्घाटन केले आहे. विक्री आणि ग्राहक सेवेसाठी आणि आसपासच्या ग्राहकांच्या गरजांसाठी हे स्टोअर वन स्टॉप सोल्युशन असणार आहे. फिनिक्स मॉल हे एक प्रमुख शॉपिंग डेस्टिनेशन आहे. येथील सॅमसंग स्टोअर ग्राहकांना लक्षवेधक अनुभव देईल. तसेच त्यांची connected device ecosystem Samsung smart things यासह आकर्षक अनुभव देईल. एकूण 2021 चौरस फूट क्षेत्रफळात पसरलेल्या या स्टोअरला immersive zone showcase, smartphone, laptop, audio gaming आणि स्मार्ट थिंग्स प्रदर्शनासाठी विस्तारित स्वरूपात डिझाईन करण्यात आले आहे. या स्टोअरमध्ये सॅमसंगच्या जेनझी आणि इतर ग्राहकांसाठी डिझाईन केलेल्या लर्न @Samsung प्रोग्रामचा एक भाग म्हणून विविध गॅलेक्सी कार्यशाळा भरवल्या जाणार आहेत. यामध्ये AI शिक्षणावर आधारित उत्पादकता, डुडलिंग, फोटोग्राफी, फिटनेस कार्यशाळा आणि स्थानिक सांस्कृतिक कार्यक्रमांचा समावेश असेल. या स्टोअरमध्ये 40,000 आणि त्याहून अधिक किमतीच्या सॅमसंग उत्पादनाच्या खरेदीवर पहिल्या 100 ग्राहकांना भेटवस्तू मिळणार आहेत. या व्यतिरिक्त ग्राहकांना आघाडीवर असलेल्या बँकांवर 22.5% कॅशबॅक तसेच स्मार्टफोन, लॅपटॉप, स्मार्ट वॉचवर 10 टक्क्यांपर्यंतचे स्टुडंट बेनिफिट आणि निवडक वस्तूंवरती 21 हजारांपर्यंत इकोसिस्टीम फायदे यांसारखे विशेष फायदे देखील मिळू शकतात.